हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 15व्या श्लोकाचं मोठं तात्पर्य आपण वाचत आहोत आणि आता श्रील प्रभुपाद नराधम असलेल्या लोकांबद्दल माहिती द्यायला सुरुवात करत आहेत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
दुसरा जो दुष्कृतिनः अर्थात दुष्ट लोकांचा प्रकार आहे त्यांना नराधम किंवा मनुष्यांतील सर्वात नीच मनुष्य असे म्हणतात. नर म्हणजे मनुष्य आणि अधम म्हणजे नीच होय, ते म्हटलं जातं नराधम. जीवांच्या 84 लाख योनींपैकी 4 लाख मनुष्य योनी आहेत. यांपैकी अनेक नीच मनुष्य योनी आहेत आणि त्यातील बहुतेक सर्वजण असंस्कृत असतात. तर 4 लाख मनुष्य योनींमधले अनेक योनी आहेत, त्या कशा आहेत? असंस्कृत मनुष्यांच्या असतात. म्हणजेच काय, ते कोणत्याच नीती नियमांचं पालन करत नाहीत. म्हणजे जरी मनुष्य शरीरात असतात तरीही काय ते पशुप्रमाणेच वागणारे असतात, असंस्कृत असतात. <clears throat> ज्यांच्यासाठी सामाजिक, राजकीय आणि धार्मिक विधिविधाने आहेत त्या म्हणजे सुसंस्कृत योनी होत, ज्यांचा सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या विकास झाला आहे. परंतु ज्यांना धर्मतत्वे नाहीत ते नराधम समजले जातात. तर समाजामध्ये कसं राहायचं आहे हे सगळं जाणणारे हे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल म्हटलं इथे की सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या विकास झालेले लोक आहेत. तर आता समाजात कसं राहायचं आहे हे जाणणारा आहे तो सामाजिक विकास झालेला व्यक्ती. आणि राजकीय दृष्ट्या विकास झालेला व्यक्ती म्हणजे कोण? जो नेता आहे, पुढारी आहे, त्याला माहिती आहे की प्रजेचं व्यवस्थापन कसं करायचं आहे. तर हे मंत्रीगण, नेते, राजे, अधिकारी, तर हे सगळे आहेत ते वैदिक शास्त्रात दिलेल्या सगळ्या नियमांचं पालन करतात, आदर्श जीवन जगतात आणि इतरांना सुद्धा चांगलं मार्गदर्शन करतात. पण जे लोक आहेत ते धर्मतत्वे नाहीत, ज्यांना धर्मतत्व नाहीयेत म्हणजे जे धर्माचं पालन करत नाहीयेत, तर त्यांना म्हटलं जातं नरांमधील अधम.
तसेच धर्म भगवत विहीन धर्म असू शकत नाही, कारण परमसत्याला जाणणे आणि मनुष्यांचा भगवंतांशी असणारा संबंध जाणणे हाच धर्मतत्वांचे पालन करण्यामागचा उद्देश असतो. तर इथे म्हटलं आहे धर्म हा भगवत विहीन धर्म असू शकत नाही. तर श्रीमद भागवतमचा 6.3.19 हा जो श्लोक आहे, धर्मम तु साक्षात भगवत प्रणीतम, म्हणजे साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनीच धर्माची वास्तविक तत्वे, धर्माचे प्रामाणिक नियम निर्माण केलेले आहेत. तर असे हे जे धर्माचे नियम आहेत, तर इथे म्हटलंय भगवत विहीन धर्म असू शकत नाही. जो धर्म भगवंतांनीच दिला आहे त्यामध्ये भगवंतच नसणं असं असू शकेल का? नाही. तर धर्मतत्व पालन करण्यामागचा उद्देश काय असतो? परमसत्य भगवंतांना जाणणं, भगवंतांशी आपला संबंध काय आहे ते सगळं जाणणं. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात की माझ्यापेक्षा श्रेष्ठ असे अन्य कोणतेही प्रमाण नाही, मीच परम सत्य आहे. तर आपण हा जो 7.7 श्लोक वाचला होता काही दिवसांपूर्वी, त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात मत्तः परतरम न अन्यत, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. पुढे वाचते आहे. <clears throat> मनुष्याने सर्व शक्तिमान परमसत्य भगवान श्रीकृष्णांशी असणाऱ्या आपल्या विस्मृत शाश्वत संबंधाचे पुनरुज्जीवन करणे हा सुसंस्कृत मनुष्य जीवनाचा उद्देश आहे. तर आपण सगळे जीव आहोत, जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास, भगवंत आपले स्वामी आहेत, आपण त्यांचे दास आहोत. तर हे जो आपला भगवंतांबरोबरचा शाश्वत संबंध आहे, जो आपण विस्मृत म्हणजे विसरले गेलो आहोत, तर तो संबंध पुनरुज्जीवित करणे, पुन्हा भगवंतांशी स्थापणे, हाच काय आहे सुसंस्कृत मनुष्य जीवनाचा उद्देश आहे. जो कोणी ही संधी गमावतो त्याला नराधम म्हटले जाते. तर असा मनुष्य जन्म मिळाला आहे आणि त्यांनी जर भगवंतांशी आपला संबंध, भगवंतांची भक्ती करून जोडला नाही तर त्याला म्हटलं जातं नराधम. जसं भजन आहे ना, मनुष्य जन्म पाया राधा कृष्ण ना भजिया, जानिया शुनिया विष खाईनू, जानिया शुनिया विष खाईनू. तर मनुष्य जन्म मिळालाय आणि राधाकृष्णांची भजन केलेलं नाही, भक्ती केली नाही, तर मनुष्य काय जाणून बुजून विष खातो आहे. आपला इतकी सुंदर संधी मिळाली आहे ती तो फुकट घालवतो आहे आणि अशी संधी गमावणाऱ्या व्यक्तीला नराधम म्हटले जाते. शास्त्रांमधून आपल्याला कळून येते की जेव्हा मूल मातेच्या गर्भाशयात अत्यंत असहाय्य अवस्थेत असते तेव्हा ते मूल स्वतःच्या सुटकेकरिता प्रार्थना करते आणि गर्भाशयातून बाहेर येताच आपण केवळ भगवंतांचीच सेवा करू असे वचन देते. तर गर्भाशयात बाळ असतं, ते खाली डोकं वर पाय, आसपास गर्भाशयातलं सगळं जल आहे, त्यात बाळ तरंगत असतं, छोट्याशा जागेत असतं, उघडून बसलं असतं, त्यावेळी ते भगवंतांना प्रार्थना करतं. तर प्रभुपाद इथे उदाहरण देत आहेत की जेव्हा मनुष्य संकटात असतो तेव्हा त्याने भगवंतांची प्रार्थना करणे हे स्वाभाविकच आहे. का बरं? कारण जीवाचा भगवंतांशी नित्य संबंध असतो. पुढे काय होतं? आणि प्रसूती झाल्यानंतर मूल मायाशक्तीच्या प्रभावाने जन्मावेळी झालेल्या वेदना तसेच त्याच्या उद्धारकर्त्यालाही विसरते. तर आईच्या गर्भाशयातून अतिशय छोट्याशा पोकळीतून हे बाळ बाहेर पडतं, तर हे कसं आहे, आईसाठीही वेदनाकारक आहे आणि त्या बाळासाठीही खूप वेदनेचं असतं. तर या भौतिक जगतात भगवंतांची जी मायाशक्ती कार्य करते तिच्या प्रभावात सगळेच असतात आणि जसं हे मूल या भौतिक जगतात प्रवेश करतं लगेचच ते आपल्याला झालेल्या वेदना आहेत ते विसरून जातं आणि आपले उद्धार करता आहेत त्यांनाही विसरतं. त्यांना आपण एक वचन दिलं होतं तेही ते बाळ विसरून जातं. तर ज्या भगवान श्रीकृष्णांची मी प्रार्थना केली होती त्यांना सुद्धा भगवंत आहे, तो जीव आहे तो विसरून जातो. पुढच्या पॅराग्राफ मध्ये आता वाचायला सुरुवात करते आहे. मुलांमध्ये सुप्त अवस्थेत असलेल्या दिव्य चेतनेची पुनः जागृती करणे हे पालकांचे कर्तव्य आहे.
तर मुलं तर जन्माला घातली आहेत, पण त्यांना कृष्ण भावना भावित बनवण्यासाठी प्रशिक्षण देणे हे सर्व पालकांचे कर्तव्य आहे. पण यासाठी आधी पालकांनी स्वतः भगवंतांविषयी जाणलं पाहिजे. अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून भक्तांकडून नियमितपणे त्यांनी वैदिक शास्त्राचं श्रवण केलं पाहिजे आणि जाणलं पाहिजे की जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. तर आपलं हे जे स्वरूप आहे की मी जीवात्मा आहे, भगवंत माझे स्वामी आहेत, मी त्यांचा नित्यदास आहे, या स्वरूपाची जाणीव ठेवून या पालकांनी स्वतःची जी चेतना आहे ती पुन्हा जागृत केली पाहिजे. तर असे जे भक्ती करणारे पालक आहेत ते आपल्या मुलांना योग्य असं मार्गदर्शन करू शकतील. तर ही मुलं असतात ती मऊ मातीच्या गोळ्याप्रमाणे असतात आणि त्यांच्यावर योग्य ते संस्कार करणं हे सर्व पालकांचं कर्तव्य आहे. पुढे प्रभुपाद म्हणताहेत, धर्मसंहिता असणाऱ्या मनुस्मृतीनुसार वर्णाश्रम पद्धतीमध्ये भगवत भावनेचे पुनरुज्जीवन करण्यासाठी 10 संस्काराच्या किंवा शुद्धीकरणाच्या विधी आहेत. तर मनुस्मृती, तर मनु कोण आहेत? ब्रह्मदेवांचे पुत्र आहेत. तर त्यांनी धर्मसंहिता लिहिली आहे, म्हणजेच काय आहे, नियमावली लिहिली आहे, मार्गदर्शिका लिहिली आहे. तर मानव समाजासाठी मनुष्यावर संस्कार किती आवश्यक आहेत, कोणते संस्कार कधी करावेत याबद्दल सगळं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे मनुस्मृतीमध्ये. आणि या संस्कारामुळे काय होतं, मनुष्य आहे तो शुद्ध होत जातो. <clears throat> तथापि जगातल्या कोणत्याही भागात कोणत्याही विधींचे पालन केले जात नाही, म्हणून 99.99% लोक हे नराधम आहेत. तर आता कलियुगात काय परिस्थिती आहे ती प्रभुपाद समजवत आहेत. मनुष्य आहेत ते कोणत्याच विधींचं, वैदिक शास्त्रात दिलेल्या विधींचं पालन करत नाहीत. आणि जर मनुष्य संस्काराविना आहे तर तो कसा आहे, नराधम आहे. तर तो काय करत राहतो, फक्त इंद्रिय उपभोगातच मग्न राहतो, आपल्या कल्याणाचा विचारच करत नाही. जेव्हा सारे लोक नराधम होतात तेव्हा स्वाभाविकपणे त्याचे संपूर्ण तथाकथित शिक्षण हे बलशाली भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळे निष्फळ ठरते. <clears throat> तर या जगतामध्ये आपण पाहतो शाळा, कॉलेज, विद्यापीठांमध्ये विविध प्रकारचं शिक्षण दिलं जातं, मात्र आत्म्याचं शिक्षण कुठेही दिलं जात नाही. तू हे शरीर नाहीयेस, आत्मा आहेस, जीवेर स्वरूप कृष्णेर नित्यदास, म्हणून तू भगवंतांच्या संतुष्टीसाठी भगवंतांनी जी भगवद्गीता दिली आहे त्यातल्या आज्ञानुसार कार्य कर, अधिकृत गुरु शिष्य परंपरा वैष्णव यांच्या मार्गदर्शनानुसार भक्ती कर आणि हे जे जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अनंत काळापासून अडकून पडला आहेस तर त्यातनं भक्ती करून बाहेर पड. हे सगळं आपल्या मनुष्यासाठी अति आवश्यक ज्ञान आहे, ते कुठच्याच शाळेत विद्यापीठात दिलं जात नाही. शालेय शिक्षणाने विद्यार्थी केवळ काय शिकतो? शिकणं, कमवणं आणि मग त्या पैशाचा इंद्रिय उपभोग घेणं, इतकंच शिकतो. तर मनुष्य जीवनाचं खरं ध्येय माहीत नसलेला हा जो विद्यार्थी आहे किंवा एखादा व्यक्ती आहे ज्याला योग्य संस्कार प्राप्त झालेले नाहीयेत, मग तो जीवनभर व्यर्थ वेळ फुकट घालवत राहतो. आणि मग तो काय करतो, आसपासच्या ज्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत, व्यक्ती आहेत त्यांच्यावर अधिकार गाजवतो आणि त्या सगळ्यांचा उपभोग घेऊ पाहतो. तर असा व्यक्ती कितीही भौतिक शिक्षण घेऊन शिकला तरीही ते शिक्षण त्याला जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून बाहेर काढू शकत नाही. आणि म्हणून प्रभुपाद इथे समजवत आहेत की त्याचं संपूर्ण तथाकथित शिक्षण हे बलशाली भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळे निष्फळ ठरते. तर असा हा मनुष्य कितीही शिकलाय तरी त्याने कर्म केलं तर त्याचं कर्मफळ भोगायला त्याला पुन्हा देह धारण करायला लागतो. जन्म मृत्यू जराव्याधीचं चक्र त्याचं चालूच राहतं. <clears throat> पुढे प्रभुपाद समजवतात, गीतेतील आदर्शानुसार ब्राह्मण कुत्रा, गाय, हत्ती आणि चांडाळाला समभावाने पाहतो तोच खऱ्या अर्थाने विद्वान मनुष्य होय. तर 5.18 हा श्लोक इथे प्रभुपाद देत आहेत, तर तो श्लोक आपण वाचूया. 5.18 या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला <clears throat> उपदेश देताना म्हणत आहेत, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिता समदर्शिनः. विनम्र साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारे विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहते. तर हे उदाहरण आपण वाचलं, हा श्लोक वाचला तर भगवंतांविषयी जेव्हा मनुष्य ज्ञान घेतो, आध्यात्मिक विद्या प्राप्त करतो, त्यानंतर तो भक्तिमय सेवा करतो, तेव्हा त्या व्यक्तीमध्ये विनय येतो, म्हणजेच काय आहे, नम्रता येते. या जगतातील जेव्हा मनुष्य भौतिक शिक्षण प्राप्त करतो तेव्हा तो व्यक्ती अहंकारी बनतो, स्वतःला इतरांपेक्षा महान बनायला लागतो आणि इतर महान मानायला लागतो आणि इतरांचं शोषण करायला लागतो. तर अशा प्रकारे या दोन प्रकारच्या शिक्षणाचा आपण <clears throat> माहिती घेतली आहे. तर भगवद्गीतेत सांगितलं आहे तो व्यक्ती कसा आहे, आध्यात्मिक ज्ञान घेतल्यामुळे नम्र झालेला आहे. <clears throat> तीच शुद्ध भक्ताची दृष्टी असते. तर हा जो शुद्ध भक्त आहे तो सगळ्यांना भगवान श्रीकृष्णांचे अंश म्हणून पाहतो. तर सगळ्यांमध्ये एकच परमात्मा आहे हे तो जाणतो आणि सगळ्यांना आदर सुद्धा देतो आणि स्वतः भगवान श्रीकृष्णांची दृढपणे भक्ती करत असतो. तर अशी ही शुद्ध भक्ताची दृष्टी असते. तो नम्रपणे प्रत्येकाला भगवंतांचा अंश म्हणून बघत असतो. तर आपलं पुढचं जे आहे मुद्दे ते कसे आहेत, मोठे मोठे आहेत, तर आज आता 2 मिनिटात पूर्ण होणार नाही, तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.